अमरावतीमध्ये तृतीयपंथी समाजावर धर्मांतरांचा दबाव येत असल्याचा धक्कादायक आरोप करण्यात आला आहे. भाजप नेते आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या पुढाकाराने तृतीयपंथींचा एक गट थेट पोलीस आयुक्तालय कार्यालयात पोहोचला.
नेऊ नका. मी काय बोलत आहे त्याच्यावर लक्ष ठेवा.
बरं, जाऊ द्या, ठीक आहे, जाऊ द्या. तो आता ते ऑलरेडी ते गुन्हे दाखल आहे, तो विषय.
नाही नाही नाही, कसं आहे, बेसिक प्रॉब्लेम हा आहे की समाजाचा नाही तर पोलिसाचाही पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा
आपल्या घरी सर सर वेगळा झाला.
आमचा काही वेगळा दृष्टिकोन अजिबात नाही आहे.
आहे. तक्रार घेतो, नाही, आता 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 माझा मा- घुगे साहेब, माझं हे म्हणणं आहे की समजा जर काही ही म्हणते आहे म्हणजे
आमच्यासाठी हे पण तसेच आणि ते दुसरे सकाळी आले होते ते पण सारखेच. हा.
जसं आता हे प्रकरण इंदोरमध्ये झालंय, फिनाईल पिले आहे, नको असं आपल्या अमरावतीत व्हायला. याच्यावर पण तुम्ही जरा दक्षता द्या.
आहे ते पण आहे.
खूप जास्त त्रास वाढलाय सर या लोकांचा. खूप अति करतात आता हे आमच्यावर. जबरदस्तीनं मुस्लिम बना, हे करा, ते करा, इथं जाऊ नका,
नाही, ठीक आहे,
नाही, आता माझं हे म्हणणं आहे, आता या दोघींची तक्रार आहे की त्यांना जबरदस्तीनं मुस्लिममध्ये कर-
तिथे करू नका.
पूर्वीचे आंदोलनाचे वगैरे आहेत एक दोन लोकांवर, पण ते इथले नाही आहेत. आणि आक्षेपार्ह गुन्हा असा कोणता म्हणजे क्रिमिनल टाईपचा त्यांच्यावर दाखल नाही आहे. आपण इतर अँगलनी सुद्धा माहिती घेतली, गोपनीय अँगलनी किंवा काय, त्यांनी सुद्धा माहिती
पण त्यांच्यावर फिर्याद दाखल केली आहे, पोस्टरची गुन्हा दाखल हो.
आता त्यांची मोडस ऑपरेटिंग कशी आहे माहिती आहे का, की त्या टोल फ्रीवर नंबरवर कॉल केला, त्या टोल फ्री नंबरवर कॉल केल्यानंतर ते कॉल रेकॉर्ड होतो.
घेतली आणि याच्या संदर्भात गुन्हा दाखल झाला.
म्हणजे पहिल्यांदा आपले.
झालेली होती. तर या संदर्भात एक कोल्हापुरी गेट आणि राजापेठ अशा दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये जे त्यांचे एकमेकाविरुद्ध जे काही गुन्हे आहेत ते दाखल आहेत. त्याच्यामध्ये असं धर्मांतराचं वगैरे कुठलाही त्या एफ आय आरमध्ये तसं काही उल्लेख नाही, परंतु नंतर त्यांनी एक अर्ज दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं ॲलिगेशन केलेलं आहे, तर त्या संदर्भात आम्ही चौकशी करीत आहोत. नाही, ठीक आहे, म्हणजे धर्म हा फार प्रत्येक व्यक्तीचा हा वैयक्तिक विषय आहे आणि एक व्यक्ती अनेक वेळा त्याचा धर्म बदलू शकते, चेंज करू शकते, कुठलीही म्हणजे जी म्हणजे वयस्कर व्यक्ती आहे ती करू शकते. आता याच्यामध्ये त्यांनी काही बाबतीत ॲलिगेशन्स केलेले आहेत, तर ते ॲलिगेशनचा आम्ही मुद्देनिहाय.
City scape news, Amravati.